खमन ढोकला है, सैंडविच ढोकला है, तिरंगी ढोकला है.
सगळे यामध्ये का?
ये गट्टा है, गाजर है, फंसी है, फ्लावर है.
आणि फुलके मस्त असे फुलून असे वर येत आहे, हे बघा.
ये फुलका फुलता है इधर.
दाल बाटी, दाल बाटी.
छान आहे.
व्हेरी गुड, शाबाश.
आज दुकान सांभाळते.
चला चला चला. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
आई आज काय मजेत नाही, कारण आईंना मिळालेली नाहीये सीट अजिबात. ट्रेनमध्ये खूप जास्त गर्दी आहे, फर्स्ट क्लास आहे तरी पण ट्रेनमध्ये खूप जास्त गर्दी आहे. सहजासहजी असं होत नाही, मला नेहमी जागा मिळते.
आज आज मी आली ना.
आज मी जरा हळू चढली त्याच्यामुळे, म्हणजे थोडंसं थांबून थांबून चढली, म्हणजे आई मागे चढतात का ते बघत होती, त्याच्यामुळे मी थोडंसं लेट लेट चढली, नाहीतर मग एक सीट तरी मिळालीच असती. पण ठीक आहे, विरारला एक उतरणार आहे तर विरारची एक सीट मिळालेली आहे. मला तर नाही मिळाली, एक सीट तरी मिळाली विरारची, पण विरारपर्यंत आईना उभं राहावं लागेल.
ही पण मजा घ्यायची असते. ही पण मजा घ्यायची असते ना.
उभं राहायची
मग तू नेहमी येते, मी कधीतरी येते. ही पण मजा घ्यायची असते. छान वाटते.
यायला तयार नव्हता ट्रेननी, मीच सांगितलं की नाही चला ट्रेननी, कारण काय होतं ना की हायवेने आलं ना, बाय रोड गेल्यानंतर खूप जास्त ट्रॅफिक होतो आणि जिथे आपण 2 ते 2.5 तासामध्ये ठाण्याला पोहोचतो ना, ते बाय रोड गेल्यानंतर डायरेक्ट 4-5 तास तर आरामात लागतात. कारण घोडबंदरला जे काम चालू आहे ना, वसई विरार घोडबंदरला, त्यामुळे फुल ट्रॅफिक जाम असतो. मी त्यांना बोलली जास्त गर्दी असेल तर आपण मागची ट्रेन पकडूया, पण काय झालं का ट्रेनमध्ये चढल्यावर कळालं की खूप जास्तच गर्दी आहे.
आणि लगेचच आली ना, आपण घरून येत नाही तोपर्यंत आली पण.
म्हणजे आम्ही प्लॅटफॉर्मवरती उतरलो आणि तेवढ्या ट्रेन पण येत होती, सो उभं राहण्याचा पण चान्सच नाही मिळाला. डायरेक्ट अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि आता जस्ट विरार येत आहे. विरारला आईंना सीट लावलेली आहे, सो आईंना विरारला सीट मिळेल आता, जरा ही गर्दी कमी झाली का स्टेशनला उतरतील सगळे आणि मग आईंना सीट मिळेल विरारला. आणि अशी चंपू झाली आज, मस्त चंपूवाला. आणि आता आलेलं आहे विरार स्टेशन, आईंना सीट मिळालेली आहे. मला पण
बरं वाटलं जरा.
पाय दुखत होते ना,
हा, पाय आपल्याला एवढा वेळ उभं राहायची सवय नाही ना. जे आता रोजची गाडीत फिरतात त्यांना काही नाही, पण आपल्याला जास्त सवय नाही ना. पण मजा आली, ती पण मजा घेतली.
आणि माझ्या दोन बाजूला दोन हातामध्ये दोन बॅगा आहेत अशा मस्त. आणि आता जस्ट मी उतरलेली आहे बोरिवली स्टेशनला आणि बोरिवलीवरून आता आम्ही पहिला ब्रेकफास्ट करून घेणार आहे. आणि मागच्या एक्झिटमधून निघूया का? इथेच आहे हल्दीराम, मागे पण एक एक्झिट आहे. सो विचार करते तिकडनंच निघते, एवढा चालत जाण्यापेक्षा हा इथून जवळ पडेल आपल्याला, इकडनं डायरेक्ट आपण बाहेर निघू मागच्या एक्झिटमधून.
जवळ पडेल ना.
<laughs> कसा वाटला आजचा प्रवास?
भारी.
भारी वाटला?
कधीतरी बरं वाटते ना. रोजचं रोजचं जाईल त्याला जरा असं कंटाळवाणी होत असेल ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. या ट्रेनमध्ये आता बसूया आणि आपण जाऊया ठाण्याला. चला डायरेक्ट ठाणे चला.
बरं, विंडो सीट पकडली तुम्ही?
हो, खिडकीतून दिसेल बरं ना.
हा, दिसेल, बरोबर आहे. हे देऊ, प्लेन डोसा घेऊया.
चला, जे तिखट नसेल ते घे.
डोसा आवडतो तुम्हाला? नाही, डोसा तिखट नसतो, डोसा चालेल.
बस बस मग. अरे काय उभं राहायला लागलं, नंतर पाय दुखायला लागले. पण एक बाईनी उठली, जागा दिली, बरं वाटलं. आता पण खाणार कसं आहे?
अहो आई, असा तोडून तोडून खा ना, असा असा तोडून.
हां
ओके, असा तोडायचा आणि त्याच्यानंतर असा डीप करा. जर तुम्हाला यामध्ये डीप करायचं असेल तर थोडंसं ह्या चटणीमध्ये डीप करा आणि खाऊन घ्या.
हां.
आणि मी मागवलेलं आहे इडली चटणी सांबार.
आणि मी मागवलं आहे पोळा, मग डोसा.
मागच्या वेळेस खूप जास्त वेळ लागला होता. पोळा नाही, डोसा. हा, पोळ्यासारखाच आहे डोसा ॲक्च्युली.
डोसा हे आपले घरचे पोळे आहेत तसेच असतात ते ना,
बरोबर,
सेम तसेच दिसतात.
सेम तसेच दिसतात.
तो झोपडी जशी केला एवढंच. हे बघा, हे बघ.
आम्ही पुढच्या वेळेस अशी झोपडी बनवूया पोळ्यांची.
पण एवढे मोठे आपले नाही येणार ना, हे जास्तच मोठे आहेत.
झालं, दिले दिले दिले.
झाले, दिले. मला पहिला वाटायचं तुम्ही लोक बोलता ओला ओला म्हणजे काय, ओला म्हणजे काय, नंतर समजायला लागलं ओला म्हणजे गाडीच. <laughs>
हा, आज मी आणि आई आम्ही आलेलो आहोत ठाण्याला आणि आज आम्ही दोघेजणी मी टाईम स्पेंड करणार आहोत.
ठाण्याला.
मी टाईम म्हणजे मी माझा वेळ आईंना देते, आई आईंचा वेळ मला.
हो हो हो.
तर चला आता आईंचा वेळ आपण कसा घालवायचा आहे ते बघूया.
आज न माझी पोरं नाही तिची पोरं, आम्ही दोघीच.
बस आम्ही दोघी जणी. चला आई.
<laughs>
मी आणि आई आता जस्ट मॉलमध्ये आलेलो आहोत, विवियाना मॉलमध्ये.
आणि भूक लागलाय भरपूर.
खूप जास्त भूक लागली आईंना. चला.
हो चला.
शाबाश, व्हेरी गुड, गुड गुड. शिकले आता तुम्ही आई. आता पटकन उडी मारायची. हा बघा, आईंना नेऊन आणून नेऊन आणून आता त्यांना फुल ट्रेन केलाय, फुल ट्रेन. व्हेरी गुड, शाबाश.
झुलवा पाळणा.
घ्यायची का साडी? साडी घ्यायची आहे?
नाही ग, साडी नाही घ्यायची. एवढ्या आहेत त्या कवा कवा नेसू, एवढ्या आहेत त्या कवा नेसू.
काय म्हणतात? असं आहे का? चला पहिला वॉशरूमला जाऊन या, फ्रेश होऊया.
हो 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 हो.
हा, पहिला फ्रेश होऊया, मग पुढे जाऊया. चला या बाजूला, या बाजूला बसा. आई सगळं टेस्ट करा थोडं थोडं.
हा चुरमा आहे, हा पण छान लागतो, खाऊन बघ.
आपके लिए सब्जी मैडम जी, टिंडोला मसाला, टुंडली मसाला है.
टेंडल्याची भाजी आहे, टेंडल्या.
टेंडल्याची भाजी. हा, थोडीच देऊ.
हाँ, टुंडला मसाला. ये वेजिटेबल पनीर है, वेजिटेबल पनीर का सब्जी, वेजिटेबल मिक्स सब्जी.
अच्छा,
मी तेच म्हटलं तिला, म्हटलं हे युट्यूबर आहेत, मी त्यांना ओळखते, त्याचे व्हिडिओ बघते मी, छान वाटतात.
कशा आहात?
छान एकदम. राहू दे, चालेल, छान वाटलं. नाही, मस्त मजेत.
ताई भेटलेल्या आहेत आपल्या युट्यूब फॅमिली पैकी. ताई, नाव काय तुमचं?
हाय. हा, अंबिका पांजरे.
नाव काय तुमचं? अंबिका. कुठे राहता?
मी मिररला राहते, ठाण्याला नाही राहत.
ठाण्याला? अच्छा, मीरा रोडला राहता.
ठीक आहे, चालेल, ओके.
आई काय घेणार? लिंबू पाणी आहे, जलजिरा आहे, लस्सी आहे आणि लस्सी हवी? ओके, लस्सी ठेवा. डन.
एडिशनल है मैम, चलेगा?
हाँ हाँ, चलेगा. Thank you. क्या है?
दाल कड़ी,
दाल कढी. हाँ, द्या द्या.
गुजराती सुरती दाल, राजस्थानी कड़ी.
छान.
कशी आई चव?
मस्त आहे. काय याला काय सांगता?
कटलेट
एक नंबर आहे, छान आहे.
आवडला?
भरपूर.
हे पण तुम्हाला आवडेल ना आई? हे पण आवडेल. हा, पापड सुरू दो.
हे पण छान आहे ग. ह्याला काय म्हणतात?
दाल बाटी, दाल बाटी.
छान आहे,
आईंचा आणि माझा एक छानसा फोटो काढते. फोटो पहिला काढून घेतलेला आहे <laughs> आणि हे फोटो काढायचं काम मी नेहमीच विसरते, त्याच्यामुळे तर मस्त गरम गरम पहिला दालबाटी खाते. मला दालबाटी खूप आवडते. आई, आवडलं जेवण?
एकदम भारी आहे, मस्त.
बरं वाटते आता?
सगळ्या भाज्या पण एक नंबर, मस्त आहेत, छान.
माझं आणि आईंचं जेवण तर झालेलं आहे. आता जरा बघूया इकडचं. मी यांना विचारलं किचन दाखवा. मी आता आहे हॉटेल राजधानीमध्ये. सर त्यांना मी विचारलं किचन दाखवू शकतो का? जरा आता मी जरा किचन पण बघून येते, साफसफाई आहे की नाही. तर मी आता आहे हॉटेल राजधानीच्या किचनमध्ये आणि ते सगळं तयार होतं आहे जेवण. हे बघा, रेडी करून ठेवलेलं आहे. नमस्ते नमस्ते.
भाऊजी.
तर मी आता आहे हॉटेल राजधानीच्या किचनमध्ये आणि ते सगळं तयार होतं आहे जेवण. हे बघा, रेडी करून ठेवलेलं आहे. नमस्ते नमस्ते. असते का ती? ओके, गट्टा टाकतात का?
ये गट्टा है, गाजर है, फंसी है, फ्लावर है।
याच्यात काय बनवतात?
इसमें ढोकला, स्टीम ढोकला, स्टीम स्नैक्स कोई भी इसमें हम बनाते हैं।
अच्छा,
पनीर खमन है, खमन ढोकला है, सैंडविच ढोकला है, तिरंगी ढोकला है, सगळा इसमें।
सगळे यामध्ये तयार
हाँ, ये हो गया फ्राई स्नैक्स। इसमें कोई भी कटलेट है, टिक्की है, समोसा है, इसमें हम लोग फ्राई करते हैं। आगे आइए मैडम जी, ये तवा है, इसके नीचे बेरिंग है, एक हॉल घूमता है। मिनिमम 35 रोटी इस पर हम लोग टेन करते हैं हॉल में।
बनवतात. अच्छा, हात बघा किती फटाफट चालू आहे. हा, क्या बात आहे. होय. आणि फुलके मस्त असे फुलून असे वर येत आहेत.
ये देखो, ये फुलका फूलता है इधर, ये फूला।
हे बघा, हे कांदा,
हाँ, एक मिनट मैडम जी,
ते आहेत भाज्या ज्या आता बाहेर दिल्या जातात. हे बटाट्याची भाजी,
राजमा मसूर,
ही आहे राजमा मसूर,
पनीर करी,
पनीर करी,
टिंडोला मसाला,
टेंडल्याची भाजी, दाल, अच्छा तडका डाळ, ओके,
तड़का दाल और ये दाल बाटी का दाल, ये गुजराती दाल।
तो मीठा होगा, अच्छा गोड आहे.
हाँ, मीठा, गुजराती मीठा।
कढी, मारवाडी कढी, ही माझी फेवरेट आहे.
कढ़ी, मारवाड़ी कढ़ी,
मूग दाल खिचडी, गट्टा पुलाव, मूग दाल हलवा, ही गुजराती कढी.
ये मूंग दाल हलवा, गुजराती कढ़ी।
अच्छा, म्हणजे मारवाडी कढी पण आहे आणि गुजराती कढी पण आहे.
हाँ, दोनों दोनों है।
ओके, आणि तिकडे आहे क्लिनिंग सेक्शन. ही राहिली होती, हे बघा खीर इकडे.
कैसा लगा मैडम हमारा किचन देखे आपको?
अच्छा है, बहुत अच्छा है, क्लीन रखा है, सबसे अच्छी बात. तो बस इतना ही एक बोलना चाहूँगी, थोड़ा परोसते समय थोडा ज़्यादा घाई करते, वाढताना थोडीशी घाई करता, थोडीशी ती कमी करा.
हाँ, बोल दो कल.
माहिती आहे हॉटेल ॲक्च्युली कसं रेस्टॉरंटचं नाव आहे राजधानी, मग राजधानी ट्रेन कशी एकदम फास्ट असते ना, त्यामुळे कसं कस्टमरने बोललं नाही पाहिजे की हे आणून वाढा, त्यांच्या ताटातलं रिकामी व्हायच्या आत ते त्यांच्या ताटात आलं पाहिजे, त्यामुळे थोडी ही एक्सप्रेस असते.
हाँ, वो बोलने की जरूरत नहीं है।
<laughs> नाही नाही, बाकी सगळं छान. आणि तुमच्याकडची स्पेशली जी दाल खिचडी आहे ना ती मला खूप आवडते, because of my daughter.
Yes.
तो आम्ही जेव्हा पहिले ती छोटी होती तेव्हा आम्ही शॉपिंगला यायचो मॉलमध्ये, आणि शॉपिंग झाल्यानंतर आम्ही तर बाकी सगळं खाऊ शकतो, ती काय खाणार? मग म्हणलं अरे काय खाणार? मग एकदा मी राजधानीमध्ये गेले होते आणि तिकडची जी दाल खिचडी होती ना ती तिने अगदी आवडीने खाल्ली होती. मग तेव्हापासून म्हटलं अरे सही आहे, म्हणजे तिचंही काम होतं आहे.
बस बराबर शेफ बनाते हैं.
म्हणजे हां, वर्षभराची मुलगी असेल त्यांच्यासाठी दाल खिचडी आणून तुम्ही मस्त ती भरवू शकता, एकदम सुपर सॉफ्ट असते.
Thank
आणि शेफनी मला पण शिकवली होती कशी बनवायची, पण नेक्स्ट टाइमपासून मी घरी बनवायला लागली. चलो, thank you so much, thank you.
you.
कसे आहात?
सो आईंच्या सोबत जेवण झालेलं आहे, आता मस्त टम पोट भरलेलं आहे. आईंना विचारते त्यांना कसं वाटलंय ते.
मस्त.
जेवण आवडलं? आता काय करायचं?
पोट भरून जेवले. आता जायचं सुस्त.
हो, आवडलं, Thank you.
Thank you, thank you.
आता काय करायचं?
आता जाऊन झोपायचं.
थोडीशी शॉपिंग
शॉपिंग करायची उद्या आहोत ना, आज आहोत ना आपण.
असं आहे का? नाही, आता खाल्लेलं थोडंसं जिरवूया असं.
हा.
हो, किचन बघितला, छान आहे. हो, छान आहे, छान आहे. बड्डे स्पेशल इथे हे असतं की ज्यांचा बड्डे स्पेशल डिस्काउंट असतो, ज्यांचा वाढदिवस असतो त्यांना ती थाळी फ्री असते आणि त्यांच्यासोबत जेवढे पाहुणे आलेले असतात त्यांना 25% ऑफ असते त्यांच्या थाळीवरती. असा. चला आई, निघायचं?
हो, झालं का?
हो, चला.
ते खाली का मग?
जोरात आई, जोरात. नाही वाजला असा. आता मी राजधानीमधून निघालेली आहे बाहेर. राजधानी हे आहे सेकंड फ्लोअरवरती. माझ्या आईंच्या सोबतचं आजचं आउटिंग चालू आहे, म्हणजे आमच्या आईंच्या सोबतचं माझं हे आजचं आउटिंग चालू आहे विथ सासूबाई, विथ I, everything everything. Yes, आम्ही फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करतोय आज दोघी जणी मिळून. साईजला नाही होणार ती आई, साईज मोठी घ्या. अंगठ्याची नको का आई?
अंगठ्याचीच पाहिजे.
अच्छा, अंगठ्याचीच पाहिजे. ओके, बरोबर होते का? नाही तर चालून बघा, कमी होते का साईजला?
हो.
पाय पुढे सरकवा नाही थोडा.
काय पुढेच आहे काय?
परफेक्ट फिट होते, एकदम कम्फर्टेबल.
हो, एकदम बरोबर.
डन करायचा?
Done done.
आप आगे आगे, हम पीछे पीछे. चलो चलो,
कुठून जायचं ते समजत नाही ना.
चला ना सरळ, मी तुम्हाला दाखवते. काय टेन्शन नका घेऊस, मैं हूं ना, हम है तो क्या गम है. चलो सीधा सीधा चलो.
ते आम्ही मॉलमध्येच फिरतात.
अच्छा,
एवढं स्टडी आहे, 3 वर्षाची वॉरंटी आहे याला.
3 वर्षाची वॉरंटी आहे.
हो, मॅन्युफॅक्चर वॉरंटी होते.
ओके, मॅन्युफॅक्चरिंग वॉरंटी आहे. ओके,
जर ब्रेक झालं तर रिप्लेसमेंट होऊन जाईल डायरेक्ट.
अच्छा, ब्रेक झाली तर रिप्लेसमेंट होईल.
हो, रिप्लेसमेंट.
ओके, मग ठीक आहे, मग दे चल.
आज
आई चला, झाली का शॉपिंग?
दुकान सांभाळते.
चला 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 चला.
चला
आईंसाठी झाले, ओवीसाठी झाली आहे. चला आता.
चला.
तर आई नेहमीच घरीच असतात, त्यांना वेळ नाही मिळत, मलाही वेळ नाही मिळत त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करायला. तर म्हटलं चला आता आज ठाण्याला आलोय तर तुम्हाला काय करायची इच्छा आहे, काय घ्यायची इच्छा आहे तर ते करून घ्या. तसं त्यांना कधीच काहीच इच्छा नसते, मीच आपली त्यांच्या हात धुवून मागे लागलेली असते.
काय घ्यायचं आता? पोरींची हौस, मला घालून कुठे जायचंय? मी सांगते ना, घरातून बाहेरच नाही पडत. आता हे काय कारणं असतील तर बाहेर निघते, नाही तर निघत पण नाही. माझ्या दोन नाती आणि मी, बस.
बस बस. तर चला आता बघूया कुठे जायचं ते.
कुठे नेशील तिकडे.
Okay done.
आई काय दुखलं बाकलं तर सांगा. हा
तर काय तुम्ही करायचं ते माझ्या मागे लागते नुसतं.
रिलॅक्सिंग एकदम स्लोली ठेवा. साडी साडी वरती करा.
कुठे राहते ग बाई तू? ठाण्यालाच?
हो, कालेर कालेर होती मी, कालेर कालेर माहिती तुला?
कालेरफाटा.
कालेर.
अच्छा हां,
आता मी आलेली आहे जेनेसिस सलॉनमध्ये, जी माझी मैत्रीण हिना, तर तिचं आहे. तिने मला कधी सांगितलं कधी वेळ मिळेल तर ये. तर म्हटलं की चला आज अनायसे मी आईंना घेऊन आली आहे, तर म्हटलं आता आज आईंना घेऊनच येते.
छान आहे चहा.
आई काय परत, आई परत वरती शेंडा बांधला, इतके छान केस केलेले.
शेंडा बांधला. आता घरी जाऊन ना व्यवस्थित करते.
हा
हे सगळेजण सांगत होते ह्या मुली, काही तुम्ही पार्लरमध्ये जा, हे करा, ते करा, ते करा. आज मी काय काय केलं तुम्ही बघाच.
हा
हां, आणि तुम्ही सांगितलं म्हणून मी केलं हे सगळं, नाही तर मी कधीच करत नाही.
येस,
घरी रंजिता आणते पार्लरवाली, पण मला ते जमतच नाही, मी करत पण नाही. पण आज केलं.
बरं वाटलं ना मग?
हो, बरं वाटलं, छान वाटलं, मस्त वाटलं.
मग करायला पाहिजे ना कधी कधी.
हां, करू ना. एक माझी नात आहे ती वेण्या घालते, दुसरी माझी नात आहे ती केस सोडते.
करू ना.
कधी जाऊ करायला? <laughs> असं आहे.
आता ओवी बघेल आता.
हां, आजी आजी पार्लरला गेलेली तू, असं सांगेल ती.
आजी पार्लरला गेली ते, आजी सलॉनला गेले. कसं वाटतं आता? बरं वाटतंय ना? हेड मसाज करून कसं वाटतंय?
बरं वाटलं ग.
पायाचं मसाज करून कसं वाटलं?
हा, छान वाटलं.
बरं वाटलं ना मग?
हो,
म्हणून मी तुम्हाला घेऊन आले, म्हणलं चला चलो मेरे शेर चलो
चलो आता घर में. हा,
चलो. अभी अभी घर में आपको अभी कहीं नहीं लेके जाएगी, वरना आप मेरे को छोड़ेगा नहीं.
चला ग पोरींनो, चला. हा, तुम्ही या आमच्या पार्लरला आता.
चला बाय, thank you.
मग काय तर, या या, खरंच या.
आता मी आलेली होती पाचपखाडीच्या जेनेसिस सलॉनमध्ये. लास्ट टाइम पण आले होते जेव्हा मी थायलंडला जात होते, है ना आई?
हो.
आणि छानसे मस्त नेल आर्ट केले होते, जे आता माझे निघून गेलेले आहेत. आता मी परत सिंगापूरला जाईन ना, तेव्हा जाताना करेन. एक महिना एक्झॅक्ट राहिले, व्यवस्थित राहिले आणि एका महिन्याच्या वरती राहिले, आता आताच निघाले. हां, hello hello gorgeous, hello hello gorgeous, hello.
Hello hello hello.
त्याच्या बाजूला मेरवन्स आहे, मेरवन्सच्या बाजूलाच आहे जेनेसिस. तिथे मी आणि आई आलो होतो. आईना बरं वाटलं आता, रिलॅक्स झालं. आणि बघा नेल आर्ट सेक्शन किती झाले आपले?
छान वाटलं.
आला पेमेंट.
खरंच.
बसलो बाबा रिक्षामध्ये दोघी जणी, सासू सुना.
हो.
सासू सुना, सासू सुना.
सकाळपासून निघाल्या तर आता घरा जाणार.
आई
सकाळपासून निघाल्यात पालघरवरून,
सकाळपासून निघाल्यात, आता घरा जाणार.
आत्ता घरा जाणार.
घरा जाऊन पहिलं काम काय करणार?
पहिलं बघणार काय काय सगळी झाकडं बिकडं कशाची उघडी आहेत का, हे पोरांनी ठेवल्यात का, सगळं बघणार.
असा.
किचनमध्ये जाणार पहिला,
ओके ओके ओके.
काय काय केलंय ते.
आई, कसा गेला आजचा दिवस?
जाम भारी, बरं वाटलं आज खरंच.
मजा आली? बरं वाटलं?
हां, मी महिन्यापासून बाहेर नव्हती पडलेली, फक्त पडघा ते पालघर, पालघर ते पडघा. आज जरा बाहेर आली.
आता कुठे जायचं बाहेर?
आता जाऊन आल्यात ना, आज नको उद्या जाऊ कुठे.
बरं वाटलं पाहायला कसं आता बरं वाटतंय जरा मसाज केल्यावर?
हो, बरं वाटते, बरं वाटते, बरं वाटते, छान वाटलं.
हेड मसाज केल्यावर कसं वाटतंय? तुम्ही पण तुमच्या आईना आणि सासूबाईंना घेऊन जा, मस्त जरा असा हेड मसाज वगैरे करून घ्या, बरं वाटतं जरा.
आणि पोरी बोलायच्या पण, आई तुम्ही केसाला काहीतरी करा, काहीतरी करा. हे बघा आता धुतले केस मस्तपैकी, कलर लावायची गरज नाही मिळत.
म्हणजे काय नाही, फक्त हेड मसाज केलं आहे त्यांच्या केसांना, बाकी काय नाही.
हां, आणि कलर नाही लावायची गरज, अजून काळेच केस आहेत लावले ते, अजून पांढरे झाले नाही, त्यामुळे काय एवढा प्रश्न नाही मिळत.
छान पांढरे नाही झाले.
पण
माझा व्हिडिओ कसा वाटला आमच्या दोघींच्या सासू सुनेचा हे नक्की कमेंट करून कळवा. And always be smiling and bye.
bye.